हॅलो, कसे आहात सगळे? ठीक आहे. आमच्यासोबत दिदी आहे, रमा आहे आणि रमासाठी खूप म्हणजे एक गुड न्यूज आहे.
चाललो होतो आम्ही आता.
रमाचा एक फॅन नाशिकमध्ये राहतोय आणि आपले हे सॉरी सॉरी संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद.
हे बघा. नाशिकमध्ये नाही हो, संभाजीनगरमध्ये. काय म्हणायचं का उगाचच?
अरे ठीक आहे, जम्प होतोय थोडाफार.
जम्प कशाला पाहिजे?
बरोबर आहे की नाही? आणि त्याला आणण्यासाठी आम्ही चाललो होतो आता. तो आलाय, जवळच आसपास आहे. आहे ना?
ते हा.
तर त्याला बोलून आम्ही हा ब्लॉग बनवणार आहोत.
त्यांना बोलून आम्ही बघूया आपण आता दादा काय बोलतायत.
हां. हां. हां.
फर्स्ट टाइम मी पण त्यांना भेटते, अमरदीप दादांना.
हां.
हा, बघू आपण पुढे.
हा आहे समोरचा व्ह्यू. वाव, खूपच जबरदस्त चांगला आहे यार. इथे ही जागा पूर्ण आहे यार, देऊन टाका या आम्हाला जागा यार.
आम्हाला देऊन टाका. म्हणजे तुम्ही त्या औरंगाबादचे जावईच जसं काय.
<laughs> अरे वा. मग काय फरक पडतो यार, एवढी जागा खालीच आहे.
नाही आले मी इकडे, नाही आले.
हे जे बुद्धविहार आहे ना, हे खूप मोठं बुद्धविहार आहे. मला वाटतं या औरंगाबादमधले हे सगळ्यात मोठं बुद्धविहार आहे. जबरदस्त रमा आहे आणि एक यूट्यूब फॅमिली अमरदीप आमच्या सोबत आहे. वाव, खतरनाक आहे यार.
ओके. ते सुभाष खरात.
एक नंबर व्ह्यू यार.
या हो, दादा दाखव ना.
हा?
आपल्या अमरदीप दादा आपल्याला भेटायला आलेले.
हो, त्यांची बऱ्याच दिवसापासून बोलतात रमाताई रमाताई भेटायचं भेट
जय भीम क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आहे ना. आमच्या अमरदीप दादाचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांना भरपूर सपोर्ट करा.
Thank you यांचं पण एक आपल्याला माहिती सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीला अमरदीप दादांचं पण चॅनल आहे.
हा, आणि ते खूप युट्यूबरमध्ये चांगलं फेमस आहेत ते पण आहे ना. त्यांचे बाबासाहेबाचे स्पेशली गाणे असं एवढं खतरनाक आहे, त्यांचा स्पेशल मी फॅन आहे.
मनापासून धन्यवाद.
खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे पण, माझे जेवढे असतात युट्यूब फॅमिली आहे, दादांच्या व्हिडिओला पण सबस्क्राईब करा.
हा.
हे बी बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना.
बरोबर आहे.
<laughs> आणि आमच्या दिदीचे पण चांगले चांगले व्हिडिओ आहेत, तिचे पण खूप चांगले व्हिडिओ बाबासाहेब बनवते, तिचे पण व्हिडिओ अवश्य बघा, सपोर्ट करा. बापरे, खतरनाक आहे यार. रमा, एक रील्स होऊन जाऊ मस्त लगे.
काढूया ना.
मित्रांनो, संभाजीनगर येथे सगळ्यात मोठं बुद्धविहार आहे आणि स्पेशली म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे स्टॅच्यू बनवलेला आहे, खूप चांगला आहे. ठीक आहे. आणि बघू शकता समोर बाबासाहेब भारतीय संविधान देताना आहेत. ठीक आहे, हे गौतम बुद्ध आहेत. आणि स्पेशली म्हणजे इथे असे स्तंभ खूप चांगल्या प्रकारे असं बनवलेलं आहे. कारण की या बुद्धविहारमधले जेव्हा आम्ही मेन एंट्रन्सला मारलं ना, आणि सगळ्यात म्हणजे म्हणजे भवतु सब्ब मंगल काय मस्त बनवलेलं आहे. ठीक आहे, आपल्यासोबत आहे Rama Kharat YouTuber आहे, अमरदीप दादा यूट्यूबर आहे, सगळेच असे मोठमोठे यूट्यूबर्स आज इथे आलेले आहेत. खतरनाक बुद्धविहार आहे यार. आणि स्पेशली म्हणजे मला बाबासाहेबांचे जे स्टॅच्यू आहे खूप आवडलेलं आहे. Wow, super. बरं, आम्ही वरती जाऊन बघतोय कारण की बुद्धविहार हे आतमधलं बुद्धविहार आहे.
चला बघू, अमरदीप दादा पण आहेत आणि बुद्धविहार तर आम्ही तिकडे काय बंद आहे ते.
हा ना.
वरती जाऊन बघतोय.
वरती जाऊन बघूया काय.
भेटलं तर भेटलं. नाही का? नसेल तर कशाला उगाच.
ते बंद आहे.
तेच ते.
टेरेसवरती नाही आहे ना? हा, ओके ओके, आहे आहे, चालू आहे.
ओपन तर झालंय, बघूया आता आतमध्ये बुद्धांची. नाही आहे.
तर आम्ही बुद्धविहाराच्या फर्स्ट फ्लोअरला पोहोचलेलो आहोत आम्ही. ठीक आहे, रमा वगैरे ते ब्लॉग आपलं व्हिडिओ शूट करण्याचा हे चालू आहे त्यांचं प्लॅनिंग. खूपच सुंदर बुद्ध आहे यार.
रमाताई आलेले आहेत बघा, दाजी पण आलेले आहेत. दाजी इकडे बघा,
हाय हाय.
हे बघा इथं आतमध्ये बघा, खूप छान पैकी बुद्ध विहार आहे बघा.
खूप छान बुद्धांची मूर्ती आहे इथे. खूप भारी वाटलंय.
अरे बापरे, खतरनाक बुद्धविहार आहे.
आम्ही दोन चार ठिकाणी खाली जाऊन आलो.
तुम्हाला आतमध्ये तथागत गौतम बुद्धाची साक्षात पंचधातूने बनवलेली मूर्ती आहे. खतरनाक काय जबरदस्त. तर मेन एंट्रन्स आपण एंट्रन्स करतो असं. वा, ही आहे आतमधलं बिहार. काय स्वच्छता आहे ते खरंच. अवश्य लाईफमध्ये जर तुम्ही आलात ना तर इथे येऊन बघा जरा 5 मिनिटासाठी. एक नंबर आहे. हो खरंच. अमरदीप दादा आहेत. वाव, खतरनाक जबरदस्त. रमा तथागत गौतम बुद्धाला बाबासाहेबांना वंदन करते. खतरनाक आहे यार.
दाजी पण आहेत बघा.
अमरदीप साहेबांचा व्हिडिओ चालू आहे.
खूप भारी वाटले. खूप शांततेचं प्रतीक आहे, म्हणजे खरोखर खरं मस्त वाटलं.
आहे की नाही? एकदम भारी म्हणून वाटलं ना. तुमच्या मुंबईमध्ये नाही ना असं?
नाही ना,
मुंबईमध्ये तर आहे पण लयच गिजगिज ना.
मुंबईमध्ये नाहीच आहे.
मित्रांनो, आता क्षण आमच्यासाठी खूपच चांगला आहे.
थोडं मोठ्या
because Sambhajinagar येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जे भव्य दिव्य असं स्मारक इथे आहे आणि स्पेशली म्हणजे आतमध्ये एकदम बुद्धविहार एकदम शांतीचं प्रतीक असं बनलेलं आहे. तर माझ्यासोबत आहे अमरदीप, खूप मोठे यूट्यूबर आहे. Rama Kharat खूप मोठे यूट्यूबर आहेत आणि आता भावी पिढीच्या यूट्यूबर दिदी आहे. ठीक आहे, तर सगळ्यांना चांगला सपोर्ट करा.
अमरदीप दादाला पण आपण सपोर्ट करा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि अमरदीप दादाचे खूप छान व्हिडिओ असते तर.
हां हां.
आणि हिचे पण नवीन यूट्यूबर आहे, नवीन यूट्यूबर आहे, तिचे पण खूप छान व्हिडिओ असतात.
नाव सांगा, नाव सांगा.
तर सर्वांनी अमरदीप दादांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि रमाताईला पण करा, दाजीचं पण चॅनल आहे छान, SR family vlogs.
आणि हा माझ्या माझ्या नवऱ्याचं पण खूप छान चॅनल आहे, SR family blog. यांना पण सगळ्यांनी सपोर्ट करा. मी जशी करते तशी सगळ्यांनी सपोर्ट करा.
क्रांतिकारी जय भीम.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
नमो बुद्धाय, जय संविधान.
बरं, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला स्पेशली बुद्धविहाराचा कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आम्हाला.
कमेंट करून सांगा.
भेटूया पुढच्या वेळी. तर जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि
जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात मित्रांनो? ठीक आहे.
आपले गणेश दादा आलेले आहेत आपल्याकडे
माझी सिस्टर आहे, ठीक आहे, रमा आहे, गणेश दादा आहेत. ॲक्च्युली हे आमची यूट्यूब फॅमिली आहे आणि हे स्पेशली आम्हाला भेटायसाठी आज
त्या ताईचा परिचय करा.
आणि आमच्या वहिनी आहेत, ह्या पण आम्हाला ते याच्यावरून भेटायला आले आहेत.
म्हणजे हां, कुठून? याच्यावरून कुठून?
कुठं हो? काय नाव तुमचं?
<laughs>
संभाजीनगर. संभाजीनगर तर इथंच आहेत ना सध्या.
एरिया सांगा, कॉलनी एरिया सांगा ना.
ओके, हा.
रमाबाई ना, रमाबाई नगरहून भेटायला आले. तर दादा आपले भीमनगर भावसिंगपुरा इथंच राहता जवळ.
भीमनगर भावसिंगपुरा, संभाजी.
हा दादा आपले इथे भीमनगर भावसिंगपुऱ्यामधून आपल्याला भेटायला आले तर खूप बरं वाटलं गणेश दादाला बघून.
हां,
आणि
खूप बरं वाटलं. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून आम्ही ओनली लाईव्ह भेटायचो एकमेकाला आणि साक्षात ते आम्हाला भेटायला आलं इथं, तर बरं वाटलं.
आणि
बरं एक नाही. आणि नेक्स्ट टाइम आम्ही
आमचं लाईव्हचं नातं नाही, बहीण भावाचे नाते आहे.
हा बरोबर आहे, आम्ही बहीण भावाचं नातं पकडतो, बाकी काही नाही.
हा
कारण की कोणीही असं कोणीतरी घाण कमेंट करणारा आला तर माझा भाऊ माझ्या सोबत असतो.
मी CID म्हणून राहतो लाईव्हवर ताईच्या.
<laughs> माझा भाऊ माझ्या सोबत असतो, मग मला काही दुनियेची मला काही फिकीर नसते. म्हणून मला खूप बरे वाटतंय आणि माझा आज भाऊ मला
बरोबर.
ताई मुख्यमंत्र्याची बहीण असेल किंवा माहित नाही, पण गणेशची बहीण आहे हक्काची रमाताई.
आज साक्षात भेटायला. Thank you, thank
Good good good. बरं एक नाही तर खूप चांगलं बरं वाटलं. बरं एक नाही, सगळी यूट्यूब फॅमिली भेटते आहे ना. काल पण काय नाव सांगू तुमचं?
Amardeep,
Amardeep दादा भेटून आले, आज गणेश दादा, आणि खूप बरेच फॅमिली येणार होते भेटायला, पण गणेश दादा आले, त्यांनी आम्हाला भेट दिली, त्याबद्दल खरंच खरंच बरं वाटलं.
बरं वाटलं.
Thank you very much.
Ganesh दादा, विक्रम दादा ही आपली जास्तीत जास्त जवळची
YouTube family आहे.
हा युट्यूब फॅमिली भाऊ येते आपले, माझे माझे
हा, मग तेच ना, आपली फॅमिली सगळ्याची. <laughs> बरं आहे का?
फॅमिली म्हणजे खरंच युट्यूब एक असं हे झालंय की एक अशी घट्ट फॅमिली झाली माहिती, घट्ट, एकदम घट्ट. बहीण भावाचं नातं तर लय घट्ट झालेलं आहे माहिती.
माझ्या कमेंट वाचून बाकी व्हिडिओ कशा राहतो.
खूप छान व्हिडिओ, म्हणजे कमेंट तर खूप छान असतात त्याचे माहिती. बरं चालन, भेटा, ठीक आहे, Bye bye.
Okay, bye, thank you.